नमस्कार, एक कथा या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आज जी कथा मी मांडणार आहे ती एक सत्यकथा आहे. आपल्या चॅनलवरच्या एका सबस्क्रायबरने आपल्या बहिणीची ही एक मन हेलावून टाकणारी गोष्ट आम्हाला ईमेलद्वारे पाठवली आहे. गोपनीयतेसाठी नावे आणि गावे बदलली आहेत. सत्यकथा तुमच्या मनापर्यंत पोहोचावी म्हणून कथेतील घटनांना हात न लावता फक्त शब्दरचना थोडी बदलून मांडली आहे. तुम्हालाही अशीच तुमची गोष्ट मनात दडून ठेवलेली असेल आणि ती जगासमोर मांडायची इच्छा असेल, पण स्वतःची ओळख गुप्त ठेवायची असेल तर नक्की आम्हाला दिलेल्या ईमेल I डीद्वारे ईमेल करा. तर कथेला आपण सुरुवात करूया. एका शांत पहाटेच्या धुक्यानं वेढलेल्या खेडेगावात मातीचा मंद वास, कावळ्यांच्या कवकावीत मिसळलेला थंड वारा आणि दूरवरून येणाऱ्या मंदिराच्या घंटांचा सूर आणि या सगळ्यांच्या मध्ये एक घर उभारलं होतं. छपरावरच्या पावसाच्या ठिगळांनी त्याला अधिकच गावंढळ रूप दिलं होतं. त्या घराच्या आजूबाजूला तांदळाच्या कणसांनी भरलेली शेतं वाऱ्याच्या लहरींवर मंद लयीत डोलत होती. जणू निसर्ग स्वतः त्या घरावर पहारा देत होता. त्या घरात सीमा राहायची. भोळी, स्वच्छ डोळे, गालावर कायम हसू आणि चालताना पैंजणाची अलगद झंकार सोबत घेणारी एक निरागस, पवित्र आत्मा. पण नियतीला तिच्या निरागसतेची काही पर्वा नव्हती. ती अवघ्या दोन वर्षांची असताना तिच्या आयुष्याने अचानक पहिला आणि प्रचंड मोठा घाव दिला. आई वडिलांच्या मृत्यूने घरातला प्रकाशच जणू विझला. अंगणातला झाडूही त्या दिवशी शांत होता आणि आकाश जणू अधिकच धूसर होते. सीमाच्या बालपणावर एक अदृश्य अंधार पसरला होता. असा अंधार ज्याचा अर्थ तिलाच समजण्यासारखा नव्हता. त्यानंतर काका काकूंनी तिला आणि तिच्या सख्ख्या भावाला योगेशला आपल्या उराशी घट्ट कवटाळलं. त्यांच्या घरात आधीच एक मुलगा होता, तरीही सीमाला कधी वाटू दिलं नाही की ती कुणाच्या दयेवर वाढते. ती त्यांच्या घरातीलच एक जबाबदारी होती व ती त्यांचीच मुलगी होती. काकूंच्या कुशीत मिळणारी मायेची ऊब, त्यांच्या हातचं घरगुती अन्न आणि भावाची सोबत, या सगळ्यानं सीमाचं बालपण हळूहळू पुन्हा फुलायला लागलं होतं. त्या छोट्या गावाच्या रस्त्यांवर चालताना तिच्या पायाखालची मातीही जणू प्रेमानं जाणवत होती. ही आपलीच आहे. काकूंनी तिन्ही मुलांमध्ये कधी भेदभाव केला नाही. काळ पुढे सरकत गेला. बालपण खेळण्यातून, शेतांच्या वाटांवरून, तांदळाच्या ढिगाऱ्यांवरून आणि गायांच्या घंटानादातच हरवत गेले. सीमा मोठी झाली. तिच्या रूपात एक शांतसं सौंदर्य खुलायला लागलं. लांबसडक दाट केस, गोरा वर्ण, डोळ्यात खोल समुद्रासारखी शांतता. गावात अनेकांच्या नजरा तिच्यावर थांबू लागल्या.
नातेवाईकही स्थळे सुचवू लागली. पण प्रत्येक स्थळाच्या मागे देणं-घेणं हा शब्द काट्यासारखा टोचायचा आणि प्रस्ताव परत यायचे तिथेच थांबून राहायचे. अशातच एके दिवशी पन्नास किलोमीटर दूरच्या गावातून एक स्थळ आलं. मुलगा देखणा, शेतजमीन भरपूर, कुटुंब प्रतिष्ठेचं, पण ओळख तशी लांबची. यामुळे सीमाच्या चुलतीच्या मनात प्रश्नांची वादळे उठत होती. लहानपणापासून जीवापाड वाढलेली मुलगी इतक्या दूर देऊ का? त्यांच्या डोळ्यांत काळजीची झाक होती आणि मनात आईसारखी तगमग. दरम्यान सीमाची आत्या, जिच्यासाठी सीमा म्हणजे स्वतःची मुलगी, या सगळ्यात मध्यस्थी करत होती. ती सांगत होती की मुलगा चांगला आहे, घरचं वातावरणही सुसंस्कृत, भीतीचं कारण नाही. मुलाच्या दोन आया होत्या, एक सावत्र आणि एक सख्खी. पण त्यांच्या बोलण्यात, वागण्यात कोणत्याही कडवेपणाची खूण नव्हती. गावात त्यांच्या कुटुंबाचा मान होता आणि सगळ्यांच्या मताने ते स्थळ योग्य वाटत होतं. लग्नाचा प्रस्ताव हवेतच विसरून जाईल की प्रत्यक्षात येईल हे कळत नव्हतं. पण सीमाच्या आयुष्याची एक नवी वळण घेण्याची वेळ जवळ येत होती. काकूची कितीही काळजी असली तरी शेवट नात्यातील सगळ्यांच्या समजुतीपोटी त्या लग्नासाठी मान्य झाला आणि सीमाचं लग्न पक्कं ठरलं. फक्त एका महिन्यात लग्न उरकायचं ठरलं आणि घरभर लगबग सुरू झाली. काका-काकूंच्या चेहऱ्यावर आनंद होता, पण डोळ्यांच्या कडा सतत ओलावून जात होत्या. मुलगी मोठी केली, आता तिला दूर द्यायचं आहे, या जाणीवेनं त्यांचं मन सारखं दचकल्यासारखं होत होतं. शेवटी तो दिवस आला. लग्नाच्या दिवशी सीमा साध्या शालूमध्ये, अतिरेकी सजावटीशिवाय, पण अगदी दिव्यासारखी उजळून दिसत होती. कॅमेऱ्यात नवरी दिसत होती, पण चेहऱ्यावरील निरागस स्मितामागे आयुष्याच्या नव्या प्रवासाचं अनामिक दडपण दडलेलं होतं. वरही सूटबुटात छान दिसत होता. गाव, नातेवाईक, ढोल, ताशे, विधी सगळं सुंदर गजबजलेलं होतं. पण जेव्हा सीमाला सासरी पाठवायची वेळ आली, तेव्हा काका-काकूंची दुनिया जणू थांबलीच होती. काकांनी थरथरणाऱ्या हातांनी तिचं कपाळ चुमलं. काकू तिला बिलगून रडत म्हणाल्या, आमची पोर आज आमच्यापासून दूर जातेय. सीमाच्या डोळ्यातूनही धावत्या भावना झऱ्यासारख्या वाहू लागल्या. सीमा वरातीसकट सासरी पोचली. तिथलं घर साधं होतं. दोन खोल्या, पुढे मातीचा ओटा, घराभोवती थंड वारा वाहणारी शांतता. गृहप्रवेश झाल्यावर सीमाने हळूच उंबरठा ओलांडला. घरचे लोक सुरुवातीला चांगलेच वाटले. ती शांतपणे हळूहळू घरात रुळू लागली. दोन दिवसांनी पहिली पाठवण आली.
तिचा भाऊ तिला न्यायला आला. नवरा तिच्याजवळ बसून विचारतो, परत कधी येशील? सीमा हसून म्हणते, दोन दिवसांनी. ती नवऱ्याला मिठी मारते आणि त्या मिठीत एक न बोललेलं आश्वासन दडलेलं असतं. माहेरी पोहोचताच काकूंची ओढ आवरत नाही. त्या धावत येतात आणि सीमाला ओरडून बिलगतात. सीमा, तू नसलीस की घर रिकामं वाटतं गं बाळा. त्या शब्दात आयुष्यभराचं ममत्व जमा झालेलं असतं. दोन दिवसांनी परत पाठवताना काकूंचे डोळे पुन्हा पाणावले. घराचं दार बंद झालं आणि त्या गप्प झाल्या. सासरी आल्यावर सीमा चुलीवर स्वयंपाक करू लागली. धुरानं भरलेल्या स्वयंपाकघरातही तिचा चेहरा हसत होता. तिने बनवलेले पदार्थ सगळ्यांना आवडायचे. सुगरण सुगरण असं कौतुक कानावर पडू लागलं. काही दिवस असंच शांत गेलं, पण हळूहळू शांतता तुटू लागली. सीमाला जाणवलं, घरचा चेहरा बदलतोय. तिचा नवरा दारू पितोय हे सत्य तिला अचानक धडक बसल्यासारखं जाणवलं. सासूसोबत किरकोळ गोष्टींवरून वाद होऊ लागले. घराचं वातावरण जड होऊ लागलं. दीर मात्र समजूतदार होता. तो तिच्या बाजूने उभा राहायचा. थोड्याच दिवसात दिराचंही लग्न झालं आणि थोड्या दिवसांनी सीमाच्या आयुष्यात एक छोटंसं सुख येऊन ठेपलं. ते म्हणजे तिला मुलगी झाली. परंतु नवऱ्याचा स्वभाव आणखी चिडचिडा होऊ लागला. तो सीमाकडे आणि मुलीकडेही दुर्लक्ष करायला लागला. सीमा मनातल्या मनात तुटत गेली. लहानपणापासून आईचं प्रेम न मिळालेलं हृदय नवऱ्याकडून मायेची एक ओढ शोधत होती, पण तिथेही रिकामी जागाच होती. काळ पुढे जात होता. घरच्यांना मुलगा हवा होता, पण पुन्हा मुलगीच झाली. दीर जाऊ सोडून बाकी सगळे तिला दोष देत होते. सीमा दिवसेंदिवस आतून विरघळत गेली. जणू मनाचं वजन खांद्यावरून पडत होतं. वडिलांची मिळालेली सीमाच्या नावावर असलेली जमीन बघून नवऱ्याच्या मनात लोभाचे काटे उगवू लागले. तो जमीन हडपण्याचा प्रयत्न करू लागला. पण सीमाचं माहेर तिच्या पाठीशी उभं राहिलं. जमीन वाचली, पण नवऱ्याच्या मनात विषदार राग पेटला. आरोग्य खालावत गेलं. डॉक्टर म्हणाले, गळ्यावर रक्ताची गाठ आहे, ती काढू नये. पण नवऱ्यानं डॉक्टरांचं ऐकलं नाही. सरकारी दवाखान्यात जाऊन जबरदस्तीने गाठ काढून घेतली. आणि तिथून सीमाची प्रकृती झपाट्याने ढासळली. तिला आरामाची गरज होती, पण नवरा रात्री दारू पिऊन बाहेर फिरायचा. शेवटी गावभर एक कुजबूज सुरू झाली. तो एका मुलीसोबत फिरतो. ही बातमी सीमाच्या भावापर्यंत पोचली आणि त्याच्या मनात एकच प्रश्न, माझ्या बहिणीच्या आयुष्यात नक्की काय घडतंय?
बहीण वारंवार आजारी पडतेय, डोळ्यातील चमक दिवसेंदिवस कमी होत चाललीय, काहीतरी गंभीर होतंय, ही जाणीव सीमाच्या भावाच्या मनाला कुरतडत होती. काका-काकूंच्या चेहऱ्यावरची काळजी तर शब्दात मावत नव्हती. अखेर सगळ्यांनी मिळून तिला मोठ्या दवाखान्यात नेलं. तपासण्या झाल्या. रक्त तपासणी, स्कॅन, पुन्हा एक चाचणी. सीमा शांत बसली होती, पण तिच्या भावाचं मन प्रचंड ढवळून निघत होतं. काकू सतत हात जोडून देवाला प्रार्थना करत होत्या, देवा, काहीतरी बरा निकाल येऊ दे. रिपोर्ट्स आले. डॉक्टरांनी भावाला एकट्याला आत बोलावलं. आत जाताना त्याचे पाय थरथरत होते. हात थंड पडले होते. डॉक्टरांनी रिपोर्ट्स उघडले. काही क्षण शांततेत गेलं. आणि मग त्या शांततेचा आवाज जणू आकाश फाडून गेला. तुमच्या बहिणीला रक्ताचा कॅन्सर आहे. भावाच्या छातीत जणू कुणीतरी मूठ मारल्यासारखं वाटलं. त्याने काही बोलायचा प्रयत्न केला, पण शब्द गळ्यापाशी अडकले. डॉक्टर पुढे म्हणाले, सीमाकडे जगण्यासाठी फार काळ नाही. अंदाजे पाच ते सहा महिने आहे. हे शब्द जणू वीज कोसळल्यासारखे त्याच्या कानात घुमले. पाच सहा महिने? क्षणभर जग थांबलं. भावाचे डोळे धूसर झाले आणि अश्रूंनी त्याचा दृष्टिकोन पूर्णपणे धूसर केला. तो जणू स्वतःवरचं नियंत्रण गमावून थेट खुर्चीत कोसळला. त्याच्या हृदयाची धडधड एकाच वेदनादायी तालात कानात घुमत होती. त्याच्या नजरेसमोर सीमाचे क्षीण हसू, तिचा थकलेला श्वास, रक्ताळलेली सुईची टोचणी आणि हळूहळू मावळत जाणारा तिचा जीव जणू चित्रपटाच्या फ्रेमसारखा झराझर फिरू लागला. बाहेर काका-काकू उभे होते, दरवाजाकडे टकमक नजरेने पाहत. काहीतरी चांगलं सांग, फक्त चांगलं, अशी अव्यक्त विनवणी त्यांच्या डोळ्यांत चमकत होती. पण भावाच्या पायाखालची जमीन सरकली होती. तो उभं राहण्याचा प्रयत्न करतो, पण पाय थरथरतात. जणू वजन फक्त शरीराचं नाही, तर संपूर्ण दुःखाचं आहे. त्याला माहीत होतं, बाहेर जाणं म्हणजे विश्वातील सर्वात कटू सत्य त्यांच्या समोर ठेवणं. शेवटी त्याने खोल श्वास घेतला. दृढ व्हायचा प्रयत्न केला, पण आवाज गळ्यातच अडकला. तरीही भारी पावलांनी, डोळ्यातून न थांबणाऱ्या पावसासकट तो दरवाजाकडे निघाला. हा या कथेचा पहिला भाग आहे. ही कथा कशी वाटत आहे ते कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर दुसरा भाग अपलोड केल्यानंतर लगेच पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.